परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. नमस्कार मित्रांनो, मी अदीप मुरुडकर. परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजची गोष्ट जी मी आपल्याला सांगणार आहे ती मला असं वाटतं जेवढेही लोक आहेत त्या सगळ्यांनी ही गोष्ट ऐकलेली आहे आपल्या शालेय जीवनामध्ये. मग तुम्ही म्हणाल, अहो काय सर, ही गोष्ट तर आम्ही आम्ही ऐकलेली आहे, ही गोष्ट आम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही का सांगताय? कारण त्या गोष्टी ती गोष्ट जरी तुम्हाला माहिती असली तरी त्या गोष्टीच्या माध्यमातून जो बोध घ्यायचा आहे, जी शिकवण घ्यायची आहे ती तुम्ही नाही घेतली ना, म्हणूनच सांगतोय. गोष्टीचं नाव आहे गाढवाची गोष्ट. आठवली का नाही? अहो ती नाही का, ते दोघे बाप बेटे असतात, मुलगा आणि वडील असतो, गाढवाला घेऊन जातात, मग ते आ आठवली? हा यस, तीच गोष्ट गाढवाची मला तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही म्हणणार आहो काय आता, चला व्हिडिओ स्किप करू आणि जाऊया, गाढवाची गोष्ट त्याच्यात काय नाविन्य आहे? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आणि ताईमाई अक्कांनो विनंती करतो की खरंच तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. गोष्ट तुम्हाला आठवलेली आहे, गोष्टीतलं सारही तुम्हाला माहिती आहे, परंतु गोष्टीपासून काही शिकवण घ्यायचं हे मात्र मी तुम्हाला आता सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता आपण पाहणार आहोत गोष्ट गाढवाची. तर मित्रांनो, या गोष्टीपासून मिळ मिळालेली शिकवण फार महत्त्वाची आहे. या गोष्टीमध्ये आपण पाहतो की एक मुलगा आणि त्याचे वडील, मुलगा साधारणतः पंधरा वर्षाचा आणि वडील साधारणतः पंचे पन्नास वर्षाचे वडील आहेत. हे दोघे जात असतात आणि त्यांच्यासोबत त्यांचा गाढव असतो. तुम्हाला आठवली असेल हा तीच गोष्ट. तर जाता जाता ते एका गावातून जातात आणि काय होतं, गावातले गावकरी चर्चे चर्चा करतात. ते तिघेही चर्चेचा विषय बनतात. काय मूर्ख आहे तो बाप, काय मूर्ख आहे तो मुलगा, अरे एवढा प्रवास करतायत आणि त्या गाढवाला तुम्ही असेच घेऊन जातायत, बसायचं ना त्या गाढवावरती, नुसताच काय प्रवास करायचं, असं बोलून एका गावातली लोक या मुलाचे आणि वडिलांची चर्चा करतात आणि ते निंदेचा विषय ठरतात. आपल्याला माहिती आहे, लोकांकडे सगळ्यात स्वस्त आणि मस्त एक साधन आहे, ती म्हणजे लोकांची निंदा करणं. ते एका गावकरी एका गावातले गावकरी अशा स्वरूपात निंदा करतात आणि त्यांना म्हणतात, तुम्ही मूर्ख आहात, गाढवावर न बसता तुम्ही जात आहात, गाढवावर बसून जावा. मग आता हे दोघे काय करतात, पुढच्या गावी जाताना विचार करतो मुलगा की बाबा तुम्ही वृद्ध आहात, म्हातारे आहात, तुम्ही गाढवावर बसा, मी चालतो. मग पुढच्या गावात हे जात असताना त्याचे वडील आहेत ते गाढवावर बसतात आणि पुढच्या गावी जात असताना ती लोक नावं ठेवतात त्या वडिलांना काय वडील आहे, अरे दहा पंधरा वर्षाच्या मुलाला चालवतोय आणि स्वतः मात्र आरामात त्या गाढवावर बसलाय. अरे याला काय लाज लज्जा वाटते की नाही? असं सगळी लोक त्या दोघांना नावं ठेवतात आणि खास करून त्या वडिलांना नावं ठेवतात. मग शेवटी त्या वडिलांना लाज वाटते आणि ते वडील त्याच्या पुढच्या गावी जात असताना मुलाला म्हणतात, बाबा रे हे योग्य दिसत नाहीये, मी बसलोय आणि तू मात्र चालतोयस, तू लहान आहेस. तर पुढच्या गावी जात असताना होतं मात्र उलट, मुलगा बसतो गाढवावरती आणि वडील चालत असतात. पुढच्या गावातली लोक असे म्हणतात, काय निर्लज्ज मुलगा आहे, म्हाताऱ्या बापाला चालायला लावलेला आहे आणि स्वतः मात्र आरामात ऐटीत त्या गाढवावर बसतोय, जरा तरी त्याला लाज आहे का आपल्या वडिलांची? आता पुढच्या गावातल्या लोकांचा चर्चेचा विषय होतो मुलगा. शेवटी मुलालाही लाज वाटते. मुलगा म्हणतो, बाबा अहो पहिल्यांदा आपण गाढवावर बसलो नव्हतो, तो लोक म्हणाली गाढवावर बसा, मग तुम्ही गाढवावर बसलात तर लोक म्हणाली वडील किती चुकीचे वागतायत, मुलाला चालवतायत आणि वडील मात्र स्वतःच एकटे बसलेले आहेत. आता मी गाढवावर बसलो तर लोक मला नावं ठेवतायत, का नाही आपण एक काम करूया की आपण दोघेही गाढवावर बसूया, जेणेकरून तुम्हाला आणि मला दोघांनाही नावं ठेवली जाणार नाही. आणि मग हे दोघे त्याच्या पुढच्या गावी जात असताना, गावातून जात असताना दोघेही गाढवावर बसतात, मात्र तिथली लोक वेगळ्या अर्थाने यांना नावं ठेवतात. दोघा बाप बेटांना लाज आहे का? अरे एवढ्या मुक्या जनावरावरती हे दोघे दोघे बसलेले आहेत, त्या गाढवाचं त्या गाढवाला यांचं वजन पेलवणार आहेत का? जनावर असलं म्हणून त्याला असं वागवायचं का? दोघेच्या दोघे आरामात बसलेत आणि तो गाढव बिचारा वाकत वाकत जातोय. त्या गाढवाच्या शरीरयष्टीशी यांनी जरा सुद्धा विचार केलेला नाहीये. असं या दोघांना नावं पुढच्या गावातली लोक ठेवतात. आता मात्र या दोघा बाप बेट्यांकडे म्हणजेच वडील आणि मुलाकडे प्रश्न असा येतो की करायचं काय? आपण नुसते चालत होतो तरी लोकांनी नावं ठेवली, वडील बसले तरी लोकांनी नावं ठेवली, मुलगा बसला तरी लोकांनी नावं ठेवली, त्याच्यावरती पर्याय शोधला की चला दोघांनी बसूया तरी लोकांनी नावं ठेवली, मग आता करायचं काय? शेवटी लोकांच्या निंदेप्रमाणे यांनी जी आपली वागणूक बदललेली होती, हे दोघे काय करतात, आता आपण काय करूया, गाढवालाच खांद्यावर घेऊन हे दोघे जातात. पुढचे दोन पाय वडील पकडतात, पाठचे दोन पाय मुलगा पकडतो, दोघां दोघेही गाढवाला खांद्यावर घेतात आणि दोघे जातात. मग पुढच्या गावात तर काय अगदी हसा हसांचा पीक येतो. अरे काय माणसं आहेत, अरे आत्तापर्यंत आम्ही पाहिलं गाढवावर लोक बसतात, ह्या दोघांनी तर गाढवालाच खांद्यावर घेतलेलं आहे, किती मूर्ख माणसं आहेत. तर मित्रांनो, मला खात्री आहे की ही गोष्ट एकही असा व्यक्ती नसेल की त्याच्या कानी पडली नसेल. मग चित्रपटाच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा शालेय जीवनात तर आपण सगळ्यांनी ही गोष्ट ऐकलेलीच होती, वाचलेलीच होती. परंतु मित्रांनो, आपण केवळ वाचतो, केवळ पाहतो, त्याच्यापासून शिकवण काय घ्यायची हे मात्र आपल्याला कळत नाही. तर या गोष्टीची शिकवण अशी आहे की समाज आणि लोक हे तुम्ही कसेही वागलात तरी तुम्हाला नावच ठेवतात, तुमचे पायच खेचतात. मित्रांनो, काय करायचं माहिती आहे का? आपल्याकडे बोट दाखवणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करायचं आणि आपण करायचं तेच जे आपलं ध्येय आहे. आणि ध्येयाकडे वाटचाल करत असताना अशी लोकं जी आपल्या वा वाटेत वळणावरती, वेगवेगळ्या वळणावरती भेटणारी जी लोकं आहेत, जर आपल्याला मोटिवेट करत नसतील ना, तर आपली तंगडी खेचत असतील, तर अशा लोकांकडे दुर्लक्ष करायचं. ते म्हणा मराठीमध्ये म्हण आहे ना, ऐकावे जनाचे करावे मनाचे. त्याच्यामुळे तुमचं जे काही ध्येय आहे त्या ध्येयापासून अजिबात विचलित होऊ नका. अशी लोकं आपल्या प्रत्येक वळणावरती, मग ते शेजारी असतील, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील किंवा ऑफिसमधले असतील, प्रत्येक वळणावरती अशा लोकांचा आपल्याला सामना करावा लागतो आणि प्रत्येक लोक आपल्याला नावं ठेवतात आणि त्यांच्या मनामध्ये आपण किती चांगले आहोत असं दाखवण्यासाठी आपण स्वतःला त्रास करतो आणि त्या व्यक्तीसारखं वागण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, दुसऱ्याला आनंद देण्यासाठी तुम्ही त्रास करून घेऊ नका. तुम्ही तेच करा ज्या गोष्टीतून, परंतु ते चांगलं करा ज्या गोष्टीतून तुम्हाला आनंद मिळतो. दुसऱ्याला आनंद मिळण्यासाठी तुम्ही स्वतःचं ध्येय, स्वतःची वागणूक, स्वतःचे कर्म बदलू नका. स्वतःला चांगल्या गोष्टीतून आनंद कसा मिळवता येईल आणि आपलं यश कसं गाठता येईल याच्याकडे प्रयत्न करा. आणि मित्रांनो, मला आता खात्री आहे की गाढवाची गोष्ट आपल्या सगळ्यांना माहिती होती, परंतु मी परत एकदा तुम्हाला ती आठवण करून दिली याच्यासाठी की लोकांच्या टोमण्यांकडे, लोकांच्या तंगड्या खेचण्यांकडे दुर्लक्ष करायचं आणि आपल्या ध्येयाकडे लक्ष द्यायचं. तर गाढवाची ही गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि कशी वाटली गोष्ट कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.